Badalapur मधील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले आहेत आणि आरोपीला फाशीही दिली पाहिजे अशी मागणी अनेक लोक करत आहेत. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते आता आपण पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर Badalapur येथील नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आले आहेत. यातील एक मुलगी 3 वर्ष 8 महिन्यांची आहे तर दुसरी चिमुकली 6 वर्षाची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितलं आणि त्यानंतर संबंधित प्रकार उजेडात आलेला आहे. आरोपी अक्षय शिंदे या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा सांगितला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवायचा त्याच्यावर ती जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडलेली आहे ती Badalapur मधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिले जाते. या शाळेतील मराठी माध्यम हे पूर्णपणे अनुवादित तर इंग्रजी माध्यमातील वर्ग विनानुदित आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारण 1200च्या आसपास आहे. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार होता. त्याचे वय 24 वर्ष आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आली. त्याने दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचे 14 ऑगस्ट रोजी उघडकीस झाले. दोन पीडित मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार 14 ऑगस्ट रोजी समोर आला. यातील एका मुलीने आमच्या प्रायव्हेट पार्ट जवळ त्रास होतोय असं आजोबांना सांगितलं. अशाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीसोबत होतोय असंही या मुलीने आपल्या पालकांना सांगितलं. त्यानंतर या मुलीच्या पालकांनी संबंधित दुसऱ्या मुलीच्या पालकांना कॉल केला तर दुसरी मुलगी शाळेत जाण्यासाठी तयार नसल्याचं समजलं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान या प्रकरणी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण जलदगती न्यायालयात चालवले जाईल, म्हणजेच फास्ट ट्रॅक कोर्टात चालवले जाईल असं राज्य सरकारने जाहीर केलेलं आहे.
सोबत संबंधित शाळेने झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितलेली आहे. परंतु या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असेल तर पोलिसांवर कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल. परंतु आतापर्यंत 3 पोलीस अधिकारी निलंबित करण्यात आलेले आहे अशी माहिती सध्या समोर येत आहे. अशी ही घटना Badalapur घडलेली होती. आपल्या देशात नक्की काय चाललंय असाच प्रश्न सध्या निर्माण होतोय. अनेक अत्याचाराच्या केसेस वाढत आहेत, याला कुठेतरी कडक कारवाई ही केलीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.